नमस्कार, जिजाऊ टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत. लढवय्ये कामगार नेते सलीम मुल्ला यांचे निधन. माकप व सिटूतर्फे अखेरची लाल सलामी. आता बातमी पाहू विस्ताराने. भारतीय कम्युनिस्ट पक्ष चे जिल्हा समिती सदस्य आणि सिटूचे राज्य सचिव को समीर मुल्ला वा यांचे एकवीस ऑक्टोबर पहाटे उपचार दरम्यान राघोजी हॉस्पिटलमध्ये निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले व एक मुलगी, सुना व नातवंडे असा परिवार आहे. त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. को सलीम मुल्ला हे सिटूचे लढाऊ, कार्यतत्पर आणि जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारे नेता असा त्यांचा नवलौकिक होता. तसेच वाहतूक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कामगारांचे प्रश्न प्रशासनाकडे मांडून सोडवले. ते माजी आमदार को नरसय्या आडम मास्तर यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून कार्यरत होते. त्यांनी दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान विधिमंडळात महत्त्वाची भूमिका बजावली होती. तसेच महाराष्ट्रातील विविध सामाजिक, आर्थिक आणि कामगार यांच्यावर माहिती संकलन ही केले. कामगारांना ते गेल्याने उणीव ही भासणारच आणि डाव्या चळवळीचा एक खंडा नेता गमावला. माकप व सिटूतर्फे को समीर मुल्ला यांना अखेरची लाल सलामी देण्यात आली. या प्रसंगी माजी आमदार को नरसय्या आडम मास्तर तसेच माकपचे जिल्हा सचिव को युसुफ शेख मेजा आणि सिटूचे राज्य महासचिव को एम एच शेख या सर्वांनी त्यांच्या कुटुंबाचे सांत्वन केले. या खास आढाव्यासाठी जिजाऊ टाइम्स न्यूज.